तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच नंबर वन ठरणार, आमदार इद्रीस नायकवडी महापौर पदाचा नैसर्गिक दावेदार. यंदाच्या महापालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच नंबर एकचा पक्ष ठरेल आणि त्या निसर्ग नियमानुसार महापौर पदाचा दावेदारही राष्ट्रवादीचाच असणार, असा दावा आमदार इद्रीस नायकवडी यांनी मिरजेत पत्रकार परिषदेत केला. मिरज शहरातील काँग्रेस व अन्य पक्षातील अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेशाच्या तयारीत असून शुक्रवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मिरज दौऱ्यात मोठा पक्षप्रवेश होणार आहे. त्यामुळे महायुतीत राष्ट्रवादीची बार्गेनिंग पॉवर वाढली असल्याचे नायकवडी यांनी सांगितले. महायुतीकडे 30 जागांची मागणी करण्यात आली असली तरी न्याय न मिळाल्यास स्वबळावर लढण्याचा पर्याय खुला असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे चर्चा महायुतीची, तयारी स्वबळाची अशी राजकीय चर्चा शहरात रंगू लागली आहे.
मी आपल्याला एक सांगतो, गल्लत करू नका. आम्ही एक नंबरचा पक्ष असू असं सांगितलं आम्ही. बहुमताचा विषय बोललेलो नाही आहोत आम्ही. एक नंबरचा पक्ष असेल आमचा.
म्हणजे सर्वाधिक जागा तुमच्या असतील.
सर्वाधिक जागा आमच्या असतील.
म्हणजे तुमचा महापौर असेल.
तो भाग पुढचा आहे, निवडणुकी पुढचा.
पुढचा कुठला असेल? ज्याची जागा जास्त त्याचाच महापौर असेल ना?
नैसर्गिक आहे की ज्याच्या जागा जास्त त्याचा महापौर.
बरोबर.
हे आहेच ना, सूत्रच आहे जनरली.
मग ताकद भांडायला कशाला पोर?
पण शेवटी, समजा जर युतीत असलो आम्ही तर युतीत असताना कधी कधी महाराष्ट्र शासनातले आकडे बघा तुम्ही, ऐका, महाराष्ट्र शासनातले आकडे बघा.
सांगा की महापौर आमचा नाही, युतीत सुद्धा-
69 जागा असणारा मुख्यमंत्री झाला आणि 71 जागा असणारा उपमुख्यमंत्री झाला.
तो अपवाद आहे. अपवाद आहे.
राजकारणात काही कमी जास्त होऊ शकतं, पण आम्ही आता महापौर पदाचे दावेदार बनलेलो आहोत हे तर निश्चित आहे.
हे सांगा की.
आम्ही महापौर पदाचे दावेदार बनलो हे निश्चित आहे.